नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता आता पुढील महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. अधिकृत घोषणा आलेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर पीएम kisan yojana ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचं तुम्हाला तपशील पाहायचा असेल किंवा नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता तुम्हाला येणार आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला अधिकृत घोषणा कोणी केली आणि केव्हा पैसे मिळणार आहेत हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येणार आहे. तर तुम्हाला पी एम किसानच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर फार्मर कॉर्नर याच्यावरती जायचं आहे. याच्यावरती तुम्हाला नाव your status हे दाखवलं जाईल. याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यासमोर नंतर तुमच्यासमोर एक ऑप्शन उघडेल. या ठिकाणी आपण पाहू शकता know your status P M Kisan. या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला गेट ओ टी पी याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तो ओ टी पी तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे. याच्यामध्ये टाकल्यानंतर तुमच्यासमोर तुमचं नाव दिसेल आणि नाव दिसल्यावर लक्षात ठेवा की तुम्ही पी एम किसान योजनेसाठी पात्र आहात. आता याच्यानंतर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीसाठी पात्र आहात का नाही ते सुद्धा पाहायचं आहे. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या सतराव्या हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचा लाभ जुलै दोन हजार चोवीसच्या शेवटी वितरित करण्यात येणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी प्रलंबित ई के वाय सी तात्काळ करावी असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. म्हणजे आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. अद्याप आपण पी एम किसान योजनेचा तपशील पाहिला आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता मिळणार आहे किंवा नाही याचा पुढील आपण तपशील पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बांधवांनो, ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाची वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला बेनिफिट स्टेटस दाखवल आणि बेनिफिट स्टेटसवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर महाराष्ट्र राज्यातील अन्नदाता बळीराजाच्या उत्पादन वाढीसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही सुरू केलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती चौथा हप्ता जमा होणार आहे. आता तुम्ही पी एम किसान योजनेचं तपशील बघितला आहे. त्या ठिकाणी जर तुमचं नाव असेल आणि पी एम नमो शेतकरी महासन्मान निधीमध्ये नाव असेल तर तुम्हाला चार हजार रुपये जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये मिळणार आहे. आता याच्यावरती स्टेटसवरती बेनिफिट स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन दाखवेल रजिस्ट्रेशन नंबर किंवा मोबाईल नंबर. तर या ठिकाणी मोबाईल नंबर असेल तर मोबाईल नंबर टाका, रजिस्ट्रेशन नंबर असेल तर रजिस्ट्रेशन नंबर टाका. या ठिकाणी कॅप्चा कोड टाका आणि त्याच्यानंतर get mobile O T P याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ओ टी पी येईल, तो तुम्हाला ओ टी पी दाखवल आणि या ठिकाणी तुमचा तपशील जर योग्य असेल, तुमचं नाव जर असेल तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता मिळणार आहे. लक्षात ठेवा, पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे दोन हजार रुपये असे चार हजार रुपये एकूण शेतकऱ्यांच्या खात्यावरती जुलै महिन्यात शेवटच्या आठवड्यात जमा होणार आहे, अशी अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.